पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त 4 शब्द सांगणार आहे. ते आपण सर्वांनी शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यात होता. 150 वर्ष आपल्या देशावर इंग्रजांची गुलामगिरी होती. त्यांनी आपल्यावर कितीतरी कायदे लादले. यात भारतीय लोकांचे अतोनात हाल झाले. या त्रासातून मुक्त होण्यासाठी लोकांनी त्यांच्या विरुद्ध लढा दिला. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, तात्या टोपे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू अशा अनेक वीरांनी जीवाची पर्वा न करता भारताला स्वातंत्र्य मिळावे यासाठी प्रयत्न केले. या सर्वांच्या प्रयत्नांना यश आले. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. तेव्हापासून आपण 15 ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा करतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो.